शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत मी माझे शिवरायांविषयी मनोगत व्यक्त करत आहे. महाराष्ट्राचे आदिदैवत, भूपती, नृपती, पृथ्वीपती, परमप्रतापी, प्रगल्भ बुद्धिमान, विज्ञाननिष्ठ, जगविख्यात, विश्ववंदनीय राजाधिराज, योगीराज, श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांनी या जिजाऊच्या लेकीचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज की हे शब्द कानावर पडताच ज्याच्या मुखातून आपोआप जय बाहेर पडतो, रक्त सळसळते, छाती अभिमानाने फुलते, अंगावर सरकन काटा येतो, अशा मराठमोळ्या बंधू आणि बहिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी येथे एका महापुरुषाची गाथा उलगडणार आहे, ज्याचा मला तुम्हालाच नाही तर संपूर्ण जगालाच अभिमान आहे. विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. वाघनखाने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला. स्वर्गात गेला ज्याला देवानी झुकून मुजरा केला, असा मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, असा मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. आज या मातीमध्ये जन्माला घेतलेल्या मुलाला सांगावे लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, कारण जन्मतःच इथली माती त्याच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव कोरून ठेवते. छत्रपती शिवाजी महाराज हे नाव भारतातच नव्हे तर संपूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पसरले आहे. कोण होते शिवाजी, असे कोणते काम त्यांनी केले होते की आज 350 वर्ष उलटूनही त्यांच्या नावाचा जय जयकार सर्वदूर होतोय. इथल्या लोकांना तर सोडा, इथल्या घराखोल्याला जरी विचारले छत्रपती शिवाजी महाराज कोण होते तर सांगतील, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या समुद्री लहरींना आणि विचारा त्या सह्याद्रीला की माझा शिवबा कोण होता, की माझा शिवबा कोण होता. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज ह्या नावातील प्रत्येक अक्षर त्यांच्या कार्याची व पराक्रमाची माहिती सांगणार आहे, सर्वांना प्रेरणा देणार आहे. छ छती सतींचे बळ असणारे, त्र त्रस्त मुघलांना कळणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात गाजणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणी ते जी जिजाऊंचे पुत्र, मा महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राजनीतिक चिंतक, ज जाणते राजे म्हणजे शिवछत्रपती. शिवछत्रपती. कोणी एके काळी आम्ही जनावरासारखे जीवन जगत होतो. आमच्या अन्नधान्यावर तर सोडा, आमच्या देहावर देखील इथे सुरक्षित राहिले नव्हते. या दरम्यान सिंदखेडचे राजे लखुजीराव जाधव यांची कन्या, कन्या म्हणजे साक्षात दुर्गा भवानी रणचंडी अशी जिजाऊ यांचा विवाह तोडीस तोड निजामशाहीचे थोर सरदार मालोजीराजे भोसले यांचे सुपुत्र शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. त्यावेळी महाराष्ट्रात 5 सुलतानी सत्ता राज्य करत होत्या. त्या आपापसात कायम लढाया व्हायच्या. यात महाराष्ट्राचे मोठे नुकसान व्हायचे. महाराष्ट्र सैनिक नाहक होऊन मारले जायचे. अशा परिस्थितीत महाराष्ट्राच्या भूमीला हवा होता एक चमका, धगधगता पेटता अंगारा. अखेर ती वेळ आली, सह्याद्रीची गर्जना आली. फाल्गुन वद्य तृतीय शके 1591 19 फेब्रुवारी 1630 या रोजी जिजाऊंची पुण्याई आली होती फळाला. कारण जनतेचा पोशिंदा राजा शिवबा जन्मला. अरे माझा राजा शिवबा जन्मला, दीन दरिद्रांचा कैवारी, दुष्टांचा संहारी राजा शिवबा जन्मला, अरे माझा राजा शिवबा जन्मला. शिवबांचा जन्म झाला. गेल्या कित्येक वर्षापासून अंधारात चाचपडणाऱ्या या महाराष्ट्राच्या माथ्यावर जणू प्रकाशाचा किरण पसरू लागला. शिवराया जिजामातेच्या संस्काराखाली हळूहळू वाढू लागले. जिजामातेने त्यांना नेहमी सत्यासाठी व न्यायासाठी लढायला शिकवले. जर कुणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा, जर कुणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा, जर कोणी नडत असेल तर त्याला मराठीची जात दाखवा, अशी शिकवण शिवरायांना जिजाऊंकडून मिळत गेली. भोळ्या बाबड्या जनतेला गुलामगिरीतून मुक्त करण्याचा दृष्टिकोन त्यांनी शिवबा समोर ठेवला. म्हणून म्हणायचे वाटते, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी न फिटणार, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी न फिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार.
छत्रपती या अशा या वीर मातेने घडविलेला तो पुत्र कसा असेल, तो पुत्र कसे असेल ते राज्य, कसे असतील ते राज्य आणि कसे असेल ते छत्रपती. अहो, शिवछत्रपती म्हणजे मावळ्यांचा मेळ, शिवछत्रपती म्हणजे मनगटातील बळ, शिवछत्रपती म्हणजे तलवारीचा वार, शिवछत्रपती म्हणजे छातीवरचा वार, शिवछत्रपती म्हणजे मनामनातील धैर्य, शिवछत्रपती म्हणजे सह्याद्रीचे शौर्य, शिवछत्रपती म्हणजे जिजाऊंचे पुत्र, शिवछत्रपती म्हणजे एक व्यक्ती नसून एक विचार आहे. व्यक्ती नष्ट होतात पण विचार कधीही नष्ट होत असे या विचारांना घडविण्याचे काम जिजामातांनी केले. अशा या विचारांना घडविण्याचे काम जिजामातेंनी केले. एक होते शिवाजी, भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती परिणामाची, कारण त्यांना साथ होती मावळ्यांची आणि शिकवण होती जिजाऊची. जात होती मर्द मराठ्याची, देशात लाट आणली भगव्या झेंड्याची, मुहूर्त पेड रवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात ना, जय जिजाऊ. शिवाजी महाराजांनी आपले शौर्य, कल्पकता, संघटना, कौशल्य, राज्यधर्म पालन, श्री लक्ष्मी आदी गुणांनी गेले कितीक वर्ष कितीक शतके पारतंत्र्यात बुडलेल्या महाराष्ट्राच्या भूमीला स्वातंत्र्य मिळवून दिले. इतिहास विसरणारी माणसे इतिहास कधीही घडवू शकत नाही. इतिहास विसरणारी माणसे इतिहास कधीच घडवू शकत नाही आणि इतिहास घडविणारे माणसे इतिहास कधीच विसरू शकत नाही. हा एक इतिहास आहे. निरक्षर मराठ्यांचा इतिहास सुवर्ण अक्षरांनी लिहून ठेवा इतका तेजस्वी आणि ओजस्वी इतिहास शिवाजी महाराजांनी याच महाराष्ट्राच्या मातीत घडवला. घेऊन मुठभर मावळे निरडी छाती सोडून ऐश्वर्य लढलास तू या मातीसाठी, विसरणार नाही कधी महाराष्ट्र तुझ्या पराक्रमाची महती. तूच आमचे मंदिर, तूच आमची मूर्ती, तूच आमचे मंदिर, तूच आमची मूर्ती. मित्रांनो, आजच्या युगात खरी गरज आहे ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार गुण अंगी बांधण्याची, त्यांचा इतिहास जपण्याची, गड किल्ल्यांचे रक्षण करण्याची, शिवराजांना डोळ्यासमोर आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्याचप्रमाणे कार्य करण्याची, परस्त्रीला नेहमी माते समान मानून तिचे रक्षण करण्याची, जात भेद न करता सर्वांनी एकत्र येऊन कार्य करण्याची. हीच असेल माझ्या राजाची जयंती, हीच असेल शिवछत्रपतींची जयंती. जाता जाता एवढेच म्हणेल, तोंडात नको हृदयात नित्य असू दे शिवभक्ती, तोंडात नको हृदयात नित्य असू दे शिवभक्ती, शिवशाहीचे सारे तत्वे वागण्यातून तुझ्या दिसू दे, शिवशाहीचे सारे तत्वे वागण्यातून तुझ्या दिसू दे. जाता जाता एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा जयघोष करून मी माझे भाषण संपवते. छत्रपती शिवाजी महाराज की जय! स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय! धन्यवाद.